सन्मानित मान्यवर, आपल्या राज्याचे आदरणीय मंत्री अतुलजी सावे, त्यांच्यासोबतच मंचावर सर्वांचं मी नाव काही घेत बसणार नाही, पण मंचावरील सर्व मान्यवर, आज या भव्य प्रांगणात माळी समाज राज्यस्तरीय युवक युवती परिचय संमेलनाला, संमेलन म्हणण्यापेक्षा महासंमेलन, उपस्थित मोठ्या संख्येनं सर्व मातृशक्ती, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आणि सर्व समाज बांधवांना, दरवर्षीप्रमाणे यंदाही या महासंमेलनाचं आयोजन आयोजन समितीद्वारा करण्यात आलं. आणि खऱ्या अर्थानं इथे येणं ही एक पर्वणी असते, कारण एवढ्या मोठ्या संख्येनं समाज बांधव इथे येतात. सगळेजण आपल्या मुला मुलींच्या भावी आयुष्यासाठी मोठ्या आशेनं इथे येतात आणि सर्व उपवर युवती या सुद्धा इथं उपस्थित असतात. पण अगदी नियोजनबद्ध पद्धतीने हा कार्यक्रम पार पडत असतो. हजारो लोक इथं 2 दिवसात येऊन जातात, पण कुठेही या संमेलनात थोडीशी सुद्धा गडबड कधीच होताना आम्ही पाहिली नाही. आणि सर्व श्रेय हे जर कोणाला जात असेल तर या आयोजन समितीला जाते. असंख्य कार्यकर्ते या कार्यक्रमासाठी झटतात. मी सर्वप्रथम सर्व या आयोजन समितीचं आणि या कार्यक्रमाची तयारीसाठी झटणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. कारण शेवटी हा आपला कार्यक्रम म्हणजे नुसतं एक कार्यक्रम नसून सर्व समाजांसाठी एक पथदर्शी एक प्रकल्पच म्हणावा लागेल, कारण सगळ्यांची वेळेची बचत, सगळ्यांच्या पैशांची बचत या माध्यमातून होत असते. आणि याच्यातच एक मोठा उद्देश असा की समाजाचं एकत्रीकरण या माध्यमातून होते. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी या कार्यक्रमाचं इथे आयोजन झालेलं आहे. मोठ्या संख्येनं इथं सर्व राज्यातून सर्व समाज बांधव आलेले आहेत. मी सगळ्यांचं या शेगाव नगरीमध्ये स्वागत करतो. मंत्री महोदयांचंही मी इथे स्वागत करतो. खरं तर मंत्री महोदयांच्या मागे भरपूर कार्यक्रम होते, पण मी जेव्हा त्यांच्याशी बोललो त्यांनी सांगितलं होतं की केंद्राकडून आलेला कार्यक्रम आहे खेलो इंडियाचा, इतर कार्यक्रम आहे. 14 तारखेला एक मोठा मेळावा त्यांच्या मार्गदर्शनात 2 जिल्ह्यांमध्ये त्यांना घ्यायचा होता, पण आम्ही आग्रह केला, त्यांची व्यस्तता होती, मग आम्हालाही माहीत होतं की कुठून इंजेक्शन दिलं तर गुण येते. आम्ही संजू भाऊंना सांगितलं की आता तुम्हालाच आग्रह करावा लागते, तुमचंच इथं औषध लागू पडते. आणि संजू भाऊंनी जसं सांगितलं, आता गाडीतही येताना मला सांगत होते मंत्री महोदय की आमच्या गुरुजींचा आदेश असल्यावर मी टाळूच शकत नाही, आणि आज ते आपल्यामध्ये उपस्थित झाले. मी त्यांचं खूप खूप स्वागत करतो. सर्व समाज बांधवांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. उपवर युवती सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.